कारले खिंडीतून आत आल्यानंतर येथे दोन वाट फुटलेल्या आहे, जिथे आपल्याला उजव्या साईडनं सरळ जायचे आहे.
मनरंजन व श्रीवर्धन कोटांची नावे घेतली की आपल्याला आठवतात ते म्हणजे राजमाचीचे बालेकिल्ले. पण याच नावाचे दोन कोट कधीकाळी alibag परिसरात हो आहेत याची फार दुर्गप्रेमींना माहिती आहे. शिवकाळात नोंद आढळत नसल्याने हे कोट सिद्धीच्या अनुषंगाने पेशवे दप्तरात वारंवार वाचनात येतात व अखेरीस मराठ्यांनीच तुळाजी आंग्रे यांनी पाडले.
मांडवा गावाकडून आल्यावर जेटीला जाताना येथे हा जो टर्न आहे येथून आपल्याला सरळ गडाकडे जायचे आहे. खूप कम कन्फ्युजिंग होणार असा हा रस्ता आहे, त्यामुळे इथे यायचे असले तर नीटच यावं लागणार.
या कोटाच्या उरल्या सुरल्या अवशेषांचे दर्शन होते का हे पाहण्यासाठी व त्याचा मागोवा घेण्यासाठी आज आपण आलो आहे. फाट्यातून आत आल्यानंतर आपणाला असा एक बोर्ड लिहिला आहे व समोर आपण आपला तो टावर पाहू शकतोय. त्या ठिकाणी आपणाला पोचायचं आहे. चला, या झाडी भरल्या टेकडीवर आपला गड आहे. मांडवा कोट किंवा shrivardhankot असे गडाला बोलले जाते. दहा मिनिटाची चाल आहे, परंतु गडावर येण्यासाठी खूप कन्फ्यूज होणारी वाट आहे. पूर्ण या टेकडीला आम्ही वळसा घालून आलो, तरी अजून कन्फ्यूजच आहे की गडावर जाणारी नक्की वाट कोणती. समोर तार कंपाऊंड आहे, त्यामुळे आपण या अशा आता रस्त्यातून जाणार आहोत. अडचणीचा खूप आहे, पोचून जाऊ लगेच. हे पहा, alibag तालुक्यातील व मांडवा या गावामध्ये असणारा सागरी दुर्ग म्हणजेच आपला हा shrivardhankot व ज्याला आपण मांडवा कोट असेही म्हणतो. अलिबागपासून साधारण वीस किलोमीटरवर आपला मांडवा किल्ला आहे व mandavajetty ही. हे पहा, गडाचे अवशेष, तुरळक तटबंदी अशी पाहायला भेटत आहे. असं गडावर फक्त आपणाला आता सद्यस्थितीत हा एक असा मनोरा पाहायला भेटत आहे.
थोडीफार तटबंदी पाहायला भेटत आहे. श्री भगवान चिले यांच्या वेद जलदुर्गाचा हे पुस्तक वगळता या कोटाची माहिती व उल्लेख नसल्याने हे कोट दुर्गप्रेमींच्या यादीत देखील दिसून येत नाही. पुणे मुंबईहून अलिबागला येण्यासाठी थेट बससेवा उपलब्ध आहे. रस्त्याने alibag हे मुंबईपासून अवघे एकशे दहा किलोमीटर अंतरावर आहे. गेटवे ऑफ इंडियावरून जलमार्गाने दीड तासात अलिबागला पोहोचता येते, तर रस्त्याने पनवेल, पेण, alibag हे अंतर सुमारे तीन तास आहे. खाजगी वाहनाने येणाऱ्यांसाठी मुंबई पुणे महामार्गावरून खोपोली पेण मार्गे अलिबागला येता येते, तर रेल्वेने अलिबागला येण्यासाठी पेण हे सर्वात जवळचे स्टेशन आहे. पेणपासून पुढे आपण खाजगी वाहनाने किंवा बसने अलिबागला जाऊ शकतो. अलिबागपासून मांडवा बंदर हे साधारण वीस किलोमीटर अंतरावर आहे. थळमार्गे बस अथवा रिक्षाने मांडवा जेटीपर्यंत जाता येते. मुंबईहून भाऊचा धक्का येथे येऊन revas जेटीवर आल्यास revas jetty ते मांडवा हे अंतर अकरा किलोमीटर आहे. मांडवा जेटीतून बाहेर मुख्य रस्त्यावर आल्यावर एक लहान रस्ता सरळ समुद्रकाठाने जाताना दिसतो. या रस्त्याने थोडे पुढे आल्यावर आपल्याला डाव्या बाजूस एक कच्चा रस्ता आमराईच्या दिश दिशेने टेकडीवर गेलेला आहे व टेकडीवर आल्यानंतर आपणाला एक तारेचे कंपाऊंड आहे, गेट आहे व त्या गेटमधून आत आल्यानंतर लगेच आपणाला सिमेंटमध्ये बांधलेल्या पायऱ्या आहेत, ज्या पायऱ्या आपणाला थेट गडावर घेऊन येतात. एक जेटीपासून साधारण दहा ते पंधरा मिनिटात आपण गडावर पोहोचून जातो. गडावर पाहण्यासाठी आपणाला मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडीफार तटबंदी आहे, जी आता पूर्णपणे नष्ट झाली आहे. त्याचे दगड अवशेष आपणाला खूप ठिकाणी पाहायला भेटतात.
जिथे आपण पाहू शकतो थोडी तटबंदी आहे. हे पाहू शकतो, ही आहे तटबंदी, ढासळलेली आहे.
मांड एवढ्याच प्रमाणात आपणाला याची ही तटबंदी किंवा बुरुज पाहू शकतोय. टेकडीच्या चौबाजूनी खाजगी बंगले आहेत, त्याच्यामुळे टेकडीवर जाण्यासाठी आमराईतून हा एकमेव मार्ग आहे. alibag तालुक्याला revas ते कुंडलिका खाडीपर्यंत तीस ते पस्तीस किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभली आहे. येथे असलेल्या आक्षी, नागाव, किहीम, आवास, सासवणे, revas, चौल, रेवदंडा या आठ प्रमुख गावांमुळे ही किनारपट्टी अष्टागर म्हणून ओळखली जाते. या अष्टागरात उत्तर पश्चिमेकडील धरमतर खाडीवरील पहिले गाव म्हणजे revas, तर पूर्व पूर्वेकडील व दक्षिण कुंडलिका खाडीवरचे शेवटचे गाव म्हणजे रेवदंडा. या दोन्ही खाडीतून सागरी मार्गाने अष्टागरात प्रवेश करणे साध्य असल्याने पोर्तुगीजांनी कुंडलिका खाडीच्या मुखावर रेवदंडा किल्ला बांधला व आपले बस्तान येथे बसवले. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी धरमतर खाडी म्हणजेच अष्टागराचे प्रवेशद्वार हे ओळखून धरमतर खाडीच्या मुखाशी एक एका बाजूस असलेला revas येथे मनोरंजन कोटाची, तर दुसऱ्या बाजूस असलेल्या टेकडीवर मांडवा म्हणजे श्रीवर्धन कोटाची बांधणी केली. पेशवे काळात या कोटाच्या बांधकामाची नोंद येत नसल्यामुळे शिवकाळातच हा कोट बांधला आहे.
अतिशय सुंदर. चला,
आपण आता या अशा मनोऱ्यातून वर जाणार आहे. हे असं जाण्यासाठी रस्ते जवळजवळ जर थोडी रिस्क पॅच आहे.
अलिबागपासून जवळच असणारा हा आपला shrivardhankot. श्रीवर्धन म्हणजे आपला राजमाचीचा कोट नसून तर हा alibag जवळच आहे व असेच मनोरंजन सुद्धा आहे. श्रीवर्धन मनोरंजन राजमाची व हे जे आहेत हे कोट आहेत व हा खूपच अपरिचित असा किल्ला आहे व येथे पूर्वी मोठा किल्ला होता, पण सध्या हा गोल एक मनोराच राहिलेला आहे.
मनोर
जेथेही जायला हे पाहू शकतो, खूपच रिस्की आहे. आम्ही सुद्धा गेलेलो वरपर्यंत, पण थोडंच गेलेलो, कारण की तिथून वर डिस्टन्स वाढायला लागलं, त्यामुळे थोडी भीती वाटायला लागली, म्हणून जास्त वर न जाता ह्याच्यातच चांगले. जर तुमच्याकडे रोप वगैरे असतील तरच जावा, नाहीतर जाऊ नका. या गडाचा उल्लेख शिवकाळात आढळत नाही, पण पेशवाई काळात याचा उल्लेख आढळतो.
आहे. गडाचे आता थोडेच तुरळक अवशेष शिल्लक आहेत. आपण आत्ता मगाशी पाहिल्याप्रमाणे त्या ठिकाणी थोडीशी तटबंदी आहे. असाच हा कोट असणार, परंतु झाडी खूप आहे, बाजूला काही फिरू शकत नाही. ही अशी झालेली पायवाट आहे. गावात आल्यानंतर व्यवस्थित तुम्ही काळजीपूर्वक माहिती विचारली तर आणि तरच आपण या गडाच्या कोटापर्यंत व्यवस्थित जाऊ शकतोय.
किल्ला नंबर चारशे छप्पन four hundred and fifty six Shrivardhan Kot completed.
सात एप्रिल सतराशे सदतीसमधील एका पत्रात या कोटाचा खालीलप्रमाणे उल्लेख येतो. श्रीवर्धनकोट सिद्दीच्या ताब्यात असताना किल्ला जिंकण्याची जबाबदारी बरबाजी तापकीर या सरदारावर सोपवण्यात आली होती. तीन श्रीवर्धनकोट आपण आता व्यवस्थित पाहिला आहे. हा एक मुख्य आकर्षण या गडाचे जे आहे तो हा मनोरा आहे. बाकी थोडीफार तटबंदी आपण आत्ता पाहिली तेवढी आहे आणि बाकीचा जर विचार केला तर या ठिकाणी जास्त अवशेष नाहीत. समोर mandavajetty आहे. mandavajettyच्या बरोबर आपण समोर आल्यानंतर आपणाला या ठिकाणी येता येते. परंतु गावात या गडावर येण्यासाठी खूप कन्फ्युजन आहे. बरेच खूप शोधाशोध केल्यानंतर आपण या ठिकाणापर्यंत येऊन जातो. एप्रिल सतराशे सदतीस रोजी बरबाजी तापकीरने मांडवीस वेढा दिला व एका तोफेने किल्ल्याचा दरवाजा रोखून धरला. त्यानंतर दादर अजून दोन तोफा आणून त्यांचाही मारा सुरू केला व लवकर हा कोट मराठ्यांच्या ताब्यात आला. पुढे या कोटाची मदत कमी व सिद्दीचा सतत कोटास होणारा त्रास पाहून मराठ्यांनी हा कोट पाडण्याचा निर्णय घेतला. सतराशे एक्कावन्नमध्ये खूप लढा व मनोरंजन या दोन कोटांसोबत मांडवी उर्फ श्रीवर्धन कोट देखील पाडण्यात आला. manaranjankot मराठ्यांनी सतराशे एक्कावन्न साली पाडल्याचे इंग्रजांनी बांधलेल्या निरीक्षण मनोरा व झाडीत विखुरलेली जुजबी तटबंदी वगळता इतर कोणतेही अवशेष शिल्लक नाही. या कोटाचे मोक्याचे ठिकाण पाहण्यासाठी या ठिकाणास एकदा तरी आपण नक्कीच भेट द्यायला पाहिजे. तर असा आहे आपला श्रीवर्धन कोट व त्याचा थोडक्यात इतिहास. त्यामुळे आपण जर alibag व इतर या परिसरात आला तर नक्कीच या कोटाला भेट द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी आपला भगवा डोलाने फडकत आहे. हे पहा, shrivardhan Kot.
ह्याची तटबंदी व बुरुज. आपण थोड्या तो भेटून गेला, पण शोधण्यासाठी गड गडावर जाण्याचा मार्ग जो आहे तो शोधण्यासाठी आम्हाला अर्धा तासाची वेळ गेली. गड छोटाच आहे, दहा ते पंधरा मिनिटात गड फेरी पूर्ण होईल, पण गड शोधण्यासाठी लागणारा वेळ जास्त जातो. हे पाशातून आम्ही गेलो होतो गडावर. आलो आपण मागाशी पोचून गेलो या ठिकाणी. इथून एक दोनच मिनिटात आपल्या गाडीपाशी.